उरण परिसरात पोलिसांनी रात्रीच्या वेळी कोंबिंग ऑपरेशन केलं आहे. या भागात परप्रांतीय नागरिक राहतात, त्यांची कसून चौकशी करत त्यांच्या घरांची झाडाझडती घेण्यात आली. त्यांच्याकडे काही आक्षेपार्ह वस्तू किंवा हत्यारे आहेत का याची देखील तपासणी करण्यात आली. या परिसरात परदेशी नागरिक राहत असल्याचा संशय पोलिसांना आहे. त्यावरून 3 अधिकारी आणि 30 कर्मचाऱ्यांच्या मदतीने हे ऑपरेशन राबवण्यात आले.
यामध्ये काही इलिगल परप्रांतीय लोक राहतात, त्यांची कसून चौकशी होणं आवश्यक आहे. आम्हाला काही परदेशी नागरिकांचा संशय आहे, हे वास्तव्यास आहेत, त्याबाबत आम्हाला त्यांची खात्री करणं आवश्यक आहे. म्हणून आम्ही आज कोंबिंग ऑपरेशन आयोजित केलं आहे. तसेच प्रत्येकाच्या ठिकाणी आम्ही झडतीमध्ये काही आक्षेपार्ह वस्तू, काही वेपन्स मिळतात का याची पण तपासणी करत आहोत. आज आम्ही आमचे मी सिनियर PI, तीन अधिकारी, तीन ऑफिसर्स, 2 API, 1 PSI आणि 30 आमचे अंमलदार आहेत. या कोंबिंग ऑपरेशनमध्ये यांनी सहभाग घेतलेला आहे.
Bureau report Uran, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.